महाराजांचे मेन गेट आहे. श्री सद्गुरू गजानन महाराज की जय. भक्तजन दर्शन झाल्यानंतर या गेटने बाहेर पडतात आणि चप्पल स्टँडकडे जातात. जय गजानन श्री गजानन. गुरुवार असल्यामुळे थोडीफार गर्दी कमीच आहे, पण संध्याकाळी थोडी गर्दी होतीच दर्शन बारीला आणि भक्तजन मध्यभागी नमस्कार करून पुढे जातात. जय गजानन श्री गजानन. महाराजांचे मेन द्वार आहे आणि भक्तजन प्रदक्षिणा घालतच आहेत. रथाच्या वेळेस मी पण दर्शन मी पण दर्शनाला गेलोच होतो. जय गजानन श्री गजानन. महाराजांचे भक्तजन प्रदक्षिणा घालत आहेत आणि थोडीफार दर्शन बारीला गर्दी आहेच अर्धा एक तासाची. आणि जय गजानन श्री गजानन. महाराजांचे भक्तजन साईडला उभे आहेत. दर्शनानंतर थोडं साईडला बसताच वाट्यावरती आणि जय गजानन श्री गजानन गणगण गणात भोवते. दर्शनानंतर या गेटने बाहेर निघतात भक्तजन. समोरच श्रींचे गरुडखांब आणि मंदिरचे दर्शन होतेच. महाराजांचे भक्तजन साईडला उभे आहेत. दर्शनानंतर थोडं साईडला बाहेर उभे राहतात आणि महाप्रसादाकडे जातात. गणगणगणात वरच्या मजल्यावर पण थोडीफार गर्दी आहेच गुरुवार असल्यामुळे. मी पण दर्शनाला गेलोच होतो तेव्हा आजूबाजू शूट केलंच आहे मी. तेव्हा आता उद्या व्हिडिओ अपलोड करणार आहेत. मी संध्याकाळच्या वेळेस गेलो होतो गुरुवारी. गणगणगणात भोवते आणि तिथे गेल्यानंतर मन प्रसन्न झालं आहे. दर्शन घेऊन दर्शन घेऊन आम्ही आटपून आम्हाला पंचेचाळीस मिनिट लागले दर्शनाला. संध्याकाळच्या वेळेस थोडी गर्दी कमीच होती, कारण की संध्याकाळी थोडीफार गर्दी कमीच असते. महाराजांचे भक्तजन तीर्थ घेताना इथं साईडला अंगार पण मिळतोच. आणि गणगणगणात भोवते गणगणगणात भोवते. महाराजांचे भक्तजन इथे टेवे लावतात. आपण घरून जर तूप तेल आपण सोबत नारळ पण आणलं, साईडला व्यवस्था केलेली आहे नारळ फोडण्याची आणि भक्तजन इथून आरती घेऊन पुढे जातात. जय गजानन श्री गजानन गणगणनाथ भोवते. श्रींचे भक्तजन प्रदक्षिणा घालतच आहे. गरुड खांबात दर्शन घ्या. जय गजानन श्री गजानन गणगणगणात भोवते. सद्गुरू गजानन महाराज की जय. आता थोडीफार गर्दी कमी होत आहे. भक्त भरपूर प्रमाणात बाहेर निघत, दर्शन घेऊन बाहेर निघत आहेत. आणि जय गजानन श्री गजानन गणगणनाथ भोवते गणगणनाथ भोवते. श्री संस्थांचे नागदेवता मंदिर आहे, महादेवाचे मंदिर आणि महाराज इथे बसायचे. जय गजानन श्री गजानन. आता महाप्रसादाकडे जाऊया. हे महाप्रसादाकडे भक्तजन महाप्रसाद घेणे जात आहेत. जय गजानन श्री गजानन. गुरुवार असल्यामुळे महाप्रसादाकडे गर्दी असतेच. आणि गणगणगणात भोवते. तीन मजली आहे. किती पण गर्दी आले तर एक नंबर व्यवस्था होते. जय गजानन श्री गजानन. साफसफाई एक नंबर आहे. भक्तजन काही महाप्रसाद घेऊन परत जात आहे. गणगणनाथ भोवते. मोठ्या महाप्रमाणात गर्दी येत आहे. जय गजानन श्री गजानन.
आज गुरुवार असल्यामुळे महाराजांची पालखी निघाली होती आणि महाप्रसादाच्या समोरचा परिसर आहे, बाहेरील मंदिर परिसर, आणि भक्तजन मोठ्या संख्येने महाप्रसाद घेण्या घेण्यासाठी जात आहेत. जय गजानन श्री गजानन गणगण गणात बोते. आणि साईडला पण काही भक्तजन बसले आहे महाप्रसाद घेऊन आणि समोरच पालखीची व्यवस्था आहे केलेली. काही भक्तजन पालखीच्या रांगेत लागलेले आहे आणि महाराजांचं दर्शन घेण्यासाठी दर गुरुवारी इथे पालखी निघते महाराजांची आणि महाराज पालखीमध्ये बसलेले असतात. मूर्ती ठेवलेली असते महाराजांची आणि भक्तजन दर्शन घेऊन, पादुका दर्शन घेऊन साईडला समोरच असतात, दर्शन घेऊन समोर जातात. आणि समोरच विठ्ठलाचे फोटो लावलेला आहे, त्याचं पण दर्शन घेतात. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. जय गजानन श्री गजानन. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सब सबस्क्राईब करा, शेअर करा. असे नवीन नवीन व्हिडिओ रोज असतात.